तर नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. दिव्यामधील दोन मानाचे गणपती पाहायला जात आहोत. तर आम्ही दाखवतो तुम्हाला पण आणि आम्ही पण बघतो. तर आम्ही आता चालू आहेत दिव्यातील विघ्नहर्ता बघायला. तर आम्ही आतमध्ये चाललो आहे. तर चला. तर आम्ही आता दर्शन घेऊन बाहेर आलो आहे. तर मी तुम्हाला दाखवतो लहान मुलांनी चित्र काढले आहेत ते.
हे बघा, लहान मुलांनी काढलेले छान छान चित्र.
तर आम्ही चाललो आहेत आता दिव्याचा महाराज बघायला. तर चालेल, चला. तर आम्ही पोचलो आहे, आतमध्ये जातो आहे. तर चला दाखवतो दिव्याचा महाराज, सर्वात मोठी मूर्ती दिव्यातील. चला दाखवतो तुम्हाला.
तर आपण जाऊयात आतमध्ये आता.
तर आताच आमचं दर्शन झालं आहे, तर आम्ही चाललो आहेत घरी.
तर चला मग, आम्ही चाललो आहेत घरी. तुम्ही पाहू शकता, माझ्यासोबत आहेत दोघं भाऊ आहेत मोठे. तर तुम्हाला दाखवतो खड्डे रस्त्यावरचे. हे बघा खड्डे, खूप खड्डे आहेत. चिखल झालं पावसामध्ये बघा. तर आमचे दोन गणपती पाहून झाले आहेत. तर मी आता ब्लॉग एंड करतो. तर चालेल मग, बाय बाय.